मित्रांनो, सुंदर असं मैदान झालं आणि सुंदर अशा मैदानामध्ये सुंदर अशी लढत झाली, अटीतटीची लढत झाली आणि त्यामध्ये विजयी टीम झाली. आपल्या सोबत आहे विजयी टीम वाले. काय सांगाल आजचा आनंद आणि सुवर्ण क्षण एकंदरीत काय सांगाल आजच्या विजयाबद्दल?
आज इतका आनंद झाला की दोन्ही जोड्या एक टापवरच होत्या आणि त्या एका मागे एक अशा बिलकुल म्हणजे लेवल होत होत्या, परंतु आपल्या गोऱ्याला एक तास मारल्याबरोबर समोर आला आणि त्यांनी क्रॉस केला, त्याच्यामुळे जोडी आपली विजयी झाली.
कारण एवढ्या मोठ्या टीमचं नियोजन असते आणि नियोजनाबद्दल काय सांगाल? कारण टीमचा सपोर्ट, मेहनत, त्यामागची विजयाची मेहनत, काय सांगाल एकंदरीत?
हो, बैलांची खूप मेहनत करावी लागली आणि आणि जे सोबती होते त्यांच्याकडून खूप आपल्याला मदत झाली आणि त्यांचे सहकार्य खूप मिळाले.
घेऊन जा.
बैल बांधताना, बैल पटावर नेताना आणि चारा पाणी करताना त्यांचं खूप सहकार्य लाभलं, इतकं मी सांगू शकतो.
अं, ब- इकडे बैलाची ओळख सांगा, बैलाचा इतिहास काय राहिला आहे, कुठे कुठे गुलाल घेतलेला, कुठे कुठे विजय झालेला आहे? कुठे?
नाही, पहिलाच पहिलाच खेळ आहे हा. अजून म्हणजे काही दोन तीन वर्ष आम्ही येत आहोत इथं, पण अजूनपर्यंत आमचे बैल लागले नाहीत. हा पहिलाच वर्ष आहे आणि त्यामध्ये विजय झालेला आहे.
ठीक आहे, धन्यवाद. तुमच्याकडे येतो भाऊ. काय सांगाल आजचा मोठा विजय, पहिलाच पहिलाच खेळ आणि पहिलाच मोठा विजय, मोठं मैदान आणि मोठा विजय, काय सांगाल एकंदरीत?
काय नाही, आमची जीत होती, त्या बैलाला हरवायचा, ती जीत पूर्ण झाली, आमचं स्वप्न पूर्ण झाला, आमचा नाद पूर्ण झाला. बस मनामध्ये आनंद मावत नाही आणि आजचा विजय पाहून आमचा खूप आज रात- रात्रभर झोप नाही लागल एवढा आनंद आम्हाला झालेला आहे.
काय सांगाल एकंदरीत नियोजन असते, नियोजन म्हणजे संपूर्ण टीमचं असते, सांभाळ करण्यापासून असेल, कातकर असेल, काय सांगाल एकंदरीत?
आमचा कातकर हा इमानदार आहे, आमचा गट इमानदार आहे, आमचा गडी मास्तर इमानदार आहे, आमची बैलाची मत पाणी करते इमानदार आहे. या इमानदारीच्या भरोशावर आम्ही एकमेकावर विश्वास ठेवतो आणि हा नाद आम्ही या मसलीपटामध्ये, हे चौथी जोडी आहे, हा नाद आम्ही या विश्वासावर आम्ही पूर्ण केला आहे.
तुम्हाला केव्हापासून नाद लागला या बैलगाडी शर्यतीचा?
मी बाबासोबत जात होतो, चौदा वर्षाचा असेन तेव्हा हा मला छंद लागलेला आहे. आज अठरा वर्ष झाले, त्यानंतर मी या छंदाला प्रतिसाद दिलेला आहे आणि तसा या छंदासोबत माझं शिक्षण पण चालू आहे.
एकंदरीत आज अं, बैलाने तुमचा विजय मिळवला, बैलाचं नाव सांगा, बैल कोणत्या नावाने पळतात आणि अं, बैलाची इतिहास काय राहिलेला आहे, बैलाची ओळख सांगा.
माझ्या बैलाचं नाव लालडोळ आहे. त्याला लालडोळ यासाठी म्हणतात का त्याच्या कपाळावर लाल लाल कलरचा डाग आहे, त्यासाठी त्याला लालडोळ म्हणतात. माझा बैल हा आम्ही सेकंडच्या पटावरून घेतलो होतो. त्याचे खूप सारे मैदानं झाले आहेत, काही मैदानामध्ये आम्हाला यश नाही मिळालं आहे, तर आम्ही त्या चुकीतून आम्ही दुरुस्ती केली आणि परत मैदानामध्ये उतरलो. यानंतर खुटाळा मसलीमध्ये मागच्या वर्षी जिंकलेला आहे, कन्नरगावला जिंकला आहे आणि यावर्षी पुन- परत पुन्हा मसलीला जिंकलाय. हे असे चार पाच मैदानं आमचा बैल जिंकलेला आहे.
ते आता या नादात तरुण पिढी येते या क्षेत्रात. तरुण पिढीबद्दल काय सांगाल? कारण की एकंदरीत हा नाद म्हणजे एकंदरीत सेटल होऊन ये- येण्याचा नाद आहे. कारण कोणती गोष्ट करायची असली सेटल होऊन यावं लागते. काय सांगाल तरुण पिढी?
नाद हा फक्त नाद म्हणून म्हणूनच करावा, याला शोक म्हणून करू नये. नाद आणि शोक या दोन गोष्टीमध्ये फरक आहे. शिक्षणही करा आणि नादही करा.
एकंदरीत आता संपूर्ण टीम आहे तुमची वाली, मेहनत असेल, मेहनतीचा विजय आज झाला, काय सांगाल एकंदरीत?
खूप आम्ही मेहनत केली होती. बैल पडत नव्हता, तो काऊन पडत नाही यावर आम्ही मेहनत घेतली. बैला खिलाई दिली, बैलाला काऊन बैल पडत नाही त्याला हलकाई दिली, त्याला नाला मारले आणि आमचे बैलाचे वचपाणी करायचे गोविंदा मंगर यांनी सांगितला बैल न पडण्याचा कारण, त्या कारणावर आम्ही उपाय शोधला आणि आज आमचा बैल पळाला आणि विजय प्राप्त केला, हे या माणसाच्या मदतीमुळे.
बैलाची कुठची खरेदी आहे, कुठला बैल आहे आणि कुठे पळत होता याच्या अगोदर आणि काय खरेदी केली?
बैल हा चिंचल धाब्याचा आहे. हा बैल लाटबोरीमध्ये खूप फरकाने जिंकल्यामुळे आम्ही हा बैल सत्तर हजाराला घेतलेला होता. हा बैल तीन चार जणांमध्ये सत्तर हजाराला घेतलेला आहे. तर हा बैल घेतल्यानंतर पहिलाच गेम हरला आहे. त्या हरल्यानंतर आम्ही त्या चुकीला दुरुस्त केलो आणि परत मैदानामध्ये उभे आलो. आता सलग चार गेम आम्ही मैदानामध्ये जिंकलेलो आहे.
आज सुट्टा निकाल घेतला बैलांनी, म्हणजे फरक फरक तेवढा नाही पण अटीतटीची लढत झाली, काय सांगाल एकंदरीत?
फरक तर बुडामध्ये ती खूप आमच्या समोर होती. अगलेवाल्या बैल मालकांचा उत्साह खूप होता, पण जोपर्यंत सिग्नल पडत नाही तोपर्यंत आमचा आमच्या बैलावर विश्वास होता. जेव्हा बैलाने सिग्नल पाडली आणि निकाल आला की आमची लाल सिग्नल विजय झालेला आहे, तेव्हा आमच्या शरीरामध्ये खूप सारी एनर्जी क्रिएट झाली आणि उत्साह मावत नव्हता. खूप सारा आनंद आमच्या मनामध्ये मनामधून बाहेर निघाला.
काय सांगाल एकंदरीत आजचा अनुभव आणि बैलगाडी क्षेत्रातला अनुभव काय सांगाल एकंदरीत?
बैलगाडी क्षेत्र खूप छान आहे, पण त्याच्यात काही सुधारणा व्हायला पाहिजे. हे जे दोन नंबरचे कामं करतात, फिक्सिंग करतात, हे फिक्सिंग करू नये व इतर बैलाची चांगल्या बैलाची चुकी करू नये आणि फिक्सिंग करणे हे योग्य नाही. इमानदारीने खेळ लावा आणि मसलीसारख्या ठिकाणी विजय प्राप्त करा.
काय सांगाल, कारण जुन्या पिढीनं हा खेळ टिकून ठेवलेला आहे, एकंदरीत बैल मालकांनी हा खेळ टिकून ठेवलेला आहे, काय सांगाल आजपर्यंत तुम्हाला?
फिक्सिंग न करणे, तेव्हा फिक्सिंग जेव्हा बंद होईल तेव्हाच हा खेळ टिकून राहील. फिक्सिंग ज्या वेळेस बंद होईल तेव्हा हा खेळ टिकून राहील. बस, जेव्हा फिक्सिंग वारंवार होईल तेव्हा हा खेळ टिकणार नाही. आमची बैलाची वध करणार आहे.
हो, याच्याकडे येतो, तुमचं नाव सांगा.
घ्या इंटरव्ह्यू.
स्वप्नील मंगर.
काय आता आजचा सुवर्ण क्षण तुमच्यासाठी, मोठा विजय, पहिलाच विजय, काय सांगा?
भाऊ आमचा तो सुट्टी मेकर आहे.
हो,
आजचा पहिला गेम नाही तसा, आज हॅट्रिक झाली आमची, तिसरा गेम आहे जिंकून झालेला आहे अं, मसले पटात. आणि आनंद म्हणजे बहुत सारा, उत्साह मावत नाही एवढा आहे.
ठीक आहे, तुमचा जास्त वेळ घेत नाही. बैल बैलांनी आत्ताच पळून आलेले बैल आहे. काय सांगाल एकंदरीत आता तुमचा अनुभव काय बैलगाडी क्षेत्राविषयी?
अनुभव म्हणजे बैल पहिले पडत नव्हता. त्याचे कारण म्हणजे आता आम- आम्हीच लोक कमी पडाल्यावर मग त्या बैलाचे वजन करणं, त्याला खिलाई नाही करणं, मालिश न करणं. त्याच्यानंतर मी मग अं, मछलीपाटात आलो पंधरा दिवसाच्या पहिले, बैल बैल काऊन नाही पडून राहिला बाबा, त्यात कमी काय आहे? आणि बैल बैलगाड्या मालकाला एवढी विनंती आहे का जो बैल पडत आहे त्याच्याकडे थोडा लक्ष कमी द्या, पण जो बैल नाही पडून राहिला त्या बैलाकडे जास्त लक्ष द्या. म्हणजे काऊन नाही पडत आहे बा तो बैल, मेहनत मेहनत घ्या त्याच्या मालकी, का का लागत आहे, कॅल्शियम लागत आहे, खिलाई लागत आहे जास्त, मालिश करा आणि बैलाला दुरुस्त करा. आमच्या बैल त्याच कारणानं आज मछलीपाटात विजय घेतलेला आहे.
काय सांगाल पट समितीबद्दल काय सांगाल? कारण नियोजन आणि निर्णयाच्या बाबतीत.
नियोजन म्हणजे नियोजन चांगलं आहे, पण थोडा थोडाफार गलती होतात पटामध्ये आणि त्या दुरुस्त झाल्या पाहिजे. आता मागच्या खेळी एक अं, निर्णयात गलती केली, अं, दोन वेळा पहिले जोड्या काढायचा लावला होता, मग त्याने कॅन्सल केला खेळ. हा नियोजन बराबर नाही. जो नियोजन पहिल्या वेळी दिला तोच नियोजन आखरीपर्यंत राहिला पाहिजे.
ठीक आहे. एकंदरीत आता अ, जुन्याच पिढीपासून चालत आलेला खेळ आहे. काय नियमामध्ये बदल झालेला पाहिजे का आणि या खेळामध्ये किती पारदर्शकता यायला पाहिजे का?
आता जुने म्हणजे जुने नियम आपल्याला माहित नाही, पण जो पाच वर्षापासून आम्ही शौकात आलो तो आम्हाला नियम माहित आहे. पण त्या नियमात थोडासा बदल हे लोक करतात आणि निर्णय देणारेवर हे लोक थोडासा जाऊन पडतात, पण आरामात ते जर घेतले तर तो नियम चांगला होईल, योग्य.
तुम्ही हा, तुमच्याकडे येतो.
सुट्टी मेकर
हे सुद्धा आमचे बैल
आजच्या जोडीची सुट्टी.
हा, तुमची ओळख सांगा.
ज्ञानेश्वर योगाजी सुरकर, राहणार मंगरमेंढा, पोस्ट पालवासा, तसेच सालू, जिल्हा चंद्रपूर.
कारण सुट्टी मेकर एकंदरीत बैलगाड्या शर्यतीचे शिल्पकार असतात, शिलदार असतात. काय सांगाल एकंदरीत?
काय नाही, तसंच लक्ष ठेवावं लागते, बैल कुठे नाही लागला, कुठे लागत आहे. जसं बैलाची कंडिशन पाहावं लागते, बैल कसा आहे, कोणत्या पोझिशन मध्ये आहे, का करते, कसा ठेवावा लागते आपल्या बैलाचे, हे पूर्ण लक्ष ठेवावं लागते.
एकंदरीत बैलगाडी शर्यतीचा तुम्ही सुट्टी करतात, सुट्टीचा अनुभव सांगा काय?
सुट्टीचा काय नाही, आपला म्हणजे जो अगल्या व्यक्ती जो झेंडीवाला राहते, हुशार म्हणणार राहते, त्याच्याकडे एकदम नजर ठेवून बघावं लागते. एक तर बैलाकडे बघावं लागते आणि कातकरकर आणि जो हुशार आणि घाट मास्तर राहते त्याच्याकडे नजर ठेवावं लागते. ह्या जर या तीन गोष्टी जर नजर राहिली आपला बैल, कातकर आणि घाट मास्तर ह्या तीन लोकांकडे लक्ष ठेवावं लागते. जर या तीन लोकांकडे लक्ष नाही राहील तर आपली सूट बिघडू शकते.
आ- आज मोठा विजय झालेला, काय सांगाल बैलांनी आज काय दिलं?
हा काय, हा आता माझ्या पालीतला चौथा गेम आहे, विजय झालेला, खूप खूप अभिमानच आहे. आता गेला गेम झाला माझा बीडी आणि नागपूर याचा अजय, त्याला अजय म्हणतात पण आम्ही नागपुरास म्हणतो. तो मला खूप आनंद बघायचा होता त्या गेमाचा, पण बघायला काही भेटला नाही, पण खूप खूप आनंद भेटला, कारण त्या बैलाचा बोज मी बहुत केला होता नागपुरिया. पण आता काहीच कारण नाही का त्याला बघायला भेट मिळला नाही गेम. म्हणजे माझ्या हातून जो सूट व्हायचा तो सूट नाही झाली त्या बैलाची, विजय मिळेल.
विजय मिळाला त्या.
तुम्ही एकंदर
या गोष्टीत सगळे माझी मंगरमेंढा टीम ते चांगली आहे. सर्व गोष्टी मी आता ट्रक ड्रायव्हर आहे, मी वेळोवेळी येत नाही. मी जेव्हा मला टाइम मिळते तेव्हा मी सर्व माझे जे मंगरमेंढ्याची टीम आहे ते सर्व मुलं मुलं माझे चांगले आहेत. त्याला ते आता शिकाऊ मुलं आहेत, काम नाही करत, पण आपला जो काम म्हणलो तो काम आपण करतात.
या तुम्ही सांगता तुमच्या याच्यातून आ, मोठा संघर्ष करून हा विजय आहे.
हा विजय आम्हाला तर तसा हा नाद लहानपणापासूनच आहे. आम्हाला सर्व मंगरमेंढा कंपनीला हा पुरा लहानपणापासून मीच नाद दिलाय त्यांना. जसा पहिले आम्ही आपला सायकलीचे सायकलीचे जे चक्के राहते त्याला आम्ही बांधून हे आपल्या करपामध्ये जे बैल राहते ते बैल आम्ही सोळाचे बांधे मध्ये. तेव्हा लहानपणापासून जसं आमच्या गावचे मेन म्हणजे मधुकर पाटील मंगर हे आमचे मेन आहेत, त्यांच्याकडे आमचे बाबा वडील हे पहिल्यापासून त्याच्या सेवा करत बैलाची. तेच मला त्या त्यांच्यापासून सर्व ज्ञान भेटला बैलाची सेवा. ते म्हणतात का पोटामध्ये काय आहे रे म्हणून, पण पोटामध्ये काय आहे रे माझे वडील टोकत राहतात. तेच माझे घरी माझे दोन बैल आहेत, एक कबूतर आहे एक टायगर आहे. त्या बैलाची माझे वडीलच, मी बाहेर राहत आणि माझी आई माझे बाबा हे स्व सेवा करत राहतात. त्याचा त्याचा पण खूप खूप अभिवादन आहे. जो मी बाहेर राहतो तो ते प्रयत्न आपला हे करतात, बैलाची जोपासना करतात.
तुम्हाला न- आता नवीन पिढी येत आहे या खेळामध्ये, या क्षेत्रामध्ये, काय सांगाल एकंदरीत?
या पिढीमध्ये मी सांगतो नवीन पिढीचा हा पहिला आपला अभ्यास, जो शाळा शिकत आहेत मुलांना त्याला अभ्यासाकडे लक्ष द्यावा. मग जेव्हा त्यांना पुढचा त्यांचा भविष्य घडला तर तेव्हाच त्यांना या पावलामध्ये आपला पाऊल टाकावा या नादामध्ये. जेव्हा जेव्हापर्यंत त्यांना यश नाही मिळत ते तोपर्यंत या नादामध्ये पाऊल नाही टाकावा.
एक एकंदरीत शर्यतीचा बैल म्हणलं त्याला अं, अनेक गोष्टी कराव्या लागतात.
शिकण्याच्या मुलांना.
शिस्तीचा बैल घडवणे असेल, स्पीड त्याला चांगली असली असली पाहिजे.
हा,
काय सांगाल एकंदरीत, काय काय म्हणून
काय नाही, बैलाची मेन म्हणजे बैलाला टायमावर टायमावर खाना, टायमावर पाणी, त्याचा सकाळचा टायम जो वर्क वर्कआउट राहते त्याला मालिश करून रोज सकाळी धुना पुसना करून त्याला फिरवून आणि त्याची पोहण टाकून, जेव्हा आपल्या हप्त्यातून एक तरी पोहण पाहिजेच बैलाला, तेव्हा बैलाची आपला शिरा वगैरे सर्व मोकळा राहते, फ्रेश मध्ये राहते. जसं बैल पट्टी झाला का बैलाला एक पोहण पाहिजे, पोहण झाल्यावर तो बैलाची पुरा फ्री राहते. आणि त्याची वच पाणी जर संध्याकाळ सकाळ मालिश सर्व गोष्टी टायमावर मिळाले मिळायला पाहिजे.
एकंदरीत सांगा, बैलगाडी क्षेत्रातून आता शेतकरी हरवला का, तुम्हाला असं वाटतं का?
नाही नाही, शेतकरी या गोष्टीमध्ये आपला शेतकरी आपल्या बैलाला लहानपणापासून मोठा करते आणि त्याच्यात गुण घडवते. म्हणजे त्याच्या बैलाला जो आता गरिबीमधून राहिला, त्याचा बैल जो त्याचा पालन पोषण नाही करू शकत पटाच्या बैलाचा, तो आपल्या काही कारणात दुसऱ्याला देते किंवा विकत देते विकत देते. जर आपली परिस्थिती नाही, मला शौक नाही करायचा ह्या बैल बैलगाड्या नादाचा शौक नाही करायचा, तो विकून टाकते.
जोपर्यंत पटत बैल आहे तोपर्यंत शेतकरी
चला शेतकरी आपला बैल करते, तयार करू शकते शेतकरी.
अं, बैलगाडी क्षेत्राचा नाद करणं म्हणजे आता बैल गरिबाचा खेळ राहिलाय का, काय सांगा?
नाही, हा गरीबाचा खेळ राहिलेला नाही. काहून आता माझ्या ग्रुपमध्ये नाही का सर्व लहान मुलात तरी आम्ही थोडा थोडा सर्व करून आपण हा ग्रुप चालवत आहोत. आणि विजय आम्हाला हर कुठे पण राहो आमचा विजय होतेच. आम्ही सब माझे वडे मास्तर अशोक मंगर, आपला कातकर पुनाजी भाऊ, आपले तुमरे पाटील, जसा स्वप्नील मंगर आहे, मी आव, जसे माझे मंगर मीडियातले सर्व मुलं आहेत, ते सर्वांचा यात बहुत साथ आहे.
काय सांगाल, जुन्या तुम्ही बैलगाडी शर्यत बघितली असता, आता आताच्या बैलगाडी शर्यत काय फरक जाणवतो?
हा, काय नाही, पहिलं जसा याच्यावर होता, जसा विजय प्राप्त करणे हा होता ना, त्याच्यात विजयामध्ये जो विजय राहते त्याच्यात खुश होता. आताच्या याच्यामध्ये पैसा पाहिजे, विजयाला महत्व नाही देत, पैशाला महत्व देत. कोणती जोडी हारो किंवा जितो, मला पैसा कमला हा याच्यात हे करते.
दादांना.
जु- जु- जुन्या बैल मालकाचा शब्द शब्द पाळायचे, आता ते तसं राहिलं नाही, पैशाला किंमत आली.
धोका झालाय ना.
काय सांगाल एकंदर?
हा, काय नाही, येते आपला आता पैशाला लोक पाहते, पण आम्ही आपल्या विजयाला पाहतो ना, आमचा बैल विजय झाला पाहिजे म्हणून आम्ही त्याला एका लेकरा पाहिजे लेकरावानी आम्ही त्याला पालन पोषण सर्व गोष्टी देतो.
तुमचा जास्त वेळ घेत नाही, शेवटचा प्रश्न, कारण तुमच्या बैलाची नावे सांगा आणि बैलाने एवढं मोठं नाव केलं आणि यश यश सातत्य टिकून ठेवलं, काय सांगाल?
माझा पहिला बैल आहे माझ्या शौक लागायचा पहिला. मी ड्रायव्हिंग करत होतो. ड्रायव्हिंग नंतर मला लहानपणापासून शौक आहे, मग ड्रायव्हिंग करतो. ड्रायव्हिंग केल्यानंतर मला आता शौक लागला, शौक लागला, पटामध्ये जायला लागलो. पण माझा पहिला, आमचा पहिला मंगरमेढ्याचा बैल आहे विराट, अशोक मंगर यांच्याकडला विराट. मग दुसरा आपला गोविंदा अं, स्वप्नील मंगर घेतला शंभू. मग आमच्याकडे असे नाही तर आम्हाकडे दुसरा बैल आहे एक अं, कोरिलीवाला, त्याचा उर्फ नाव सरपंच आहे. आमच्याकडे अजून ते चौथा बैल आहे काजल म्हणून आहे. काजल आता आम्ही घेतलेला आहे, त्याचा अजून गेम नाही झालेला आहे. आमचे तोही आपल्याला गेम काढून दिले या उद्देशानं आणलेला आहे. अजून आमच्याकडे एक बैल आहे का एक अं, बटन म्हणून आहे, ते आम्हाला सर्व उत्तम विजय मिळवून दिलेला आहे. अजून आम्हाकडे एक कबूतर नावाचा एक बैल आहे, तो पण उत्तम विजय देऊन आहे. हे एवढे बैल आहेत आम्हाकडे.
धन्यवाद, तुमच्या पुढच्या प्रवासाला शुभेच्छा.
हा, ठीक आहे, ठीक आहे.